नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. यंदा खूपच त्रास झाला आपल्याला द्राक्ष काडी तयार करत असताना, पण तरीसुद्धा आपण अत्यंत कमी खर्चात आणि योग्य नियोजनबद्धरित्या आपण काम करत गेलो आणि एक सुंदर यश आपल्याला मिळालं. आणि यश मिळालं का नाही हे काखुड्यातून किंवा खुड्यातून जे बंच येत आहेत तिथं आपल्याला चांगल्या पद्धतीने समजत आहे. आता प्रश्न राहतोय पानं टिकवणे आणि काडी पिकवणे. हाच बागायतदार बंधूंनो एक वाक्य सांगतो, काळ जाऊ द्या, काडी 100% पिकेल. औषध स्पर्शजन्य औषधांची फवारणी देऊया, पाणी एक सुद्धा गळणार नाही. ह्या फवारण्या कोणत्या आणि काडी कशी पिकवायची ह्या विषयावर मी आपणाशी अगदी थोडक्यात संवाद साधतो. त्या पद्धतीने फक्त काम करण्याचा प्रयत्न करा. 101% बागेची काडी पिकेल, पाने टिकतील आणि तेही अत्यंत कमी खर्चात. माझी एक विनंती आहे आपल्याला की खरोखर चॅनल जास्तीत जास्त फॉलो करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा आपण प्रयत्न करतोय, त्याचा सगळ्या बागायतदारांना थोडासा फायदा होईल. तुमचे ह्या निमित्ताने मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की मी मोर्चूच बोलतोय, ह्या संवादाला 2 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले. खूप खूप आपले धन्यवाद देतो की आपण खूप जास्त चॅनल शेअर केला आणि आपण सर्वांनी तो व्हिडिओ सुद्धा बघितला. आपलं खूप खूप धन्यवाद. बागायतदार बंधूंनो, काडी पिकवणे ह्याच्यावर फार मोठं काम करावं लागेल अशातला अजिबात भाग नाही आहे. दरवर्षी आपण संवाद साधतोय आणि दरवर्षी बागायतदाराला असं वाटतं की काडीचा शेंडा मारून झाला, 70 दिवस झाले की पाठीमागनं काडी खाकी पूर्ण व्हायला पाहिजे. इतका अट्टहास का? इतक्या अट्टहासाची गरजच नाही आहे. त्यांना घ्या, मुद्दा समजून घ्या. 1 ते 30 काडीची आपण लांबी लांबून घेतली अगदी 35-40 दिवसापर्यंत, त्याचा जो प्रोटीन मास तयार व्हायला लागला कुठे 30 ते 45, प्रोटीन मासमध्ये 45 ते 60 दिवसांच्या दरम्यान आपल्याला बंच निर्मिती झाली. ह्या झालेल्या बंचची निर्मिती चे अवयव आपल्याला 60 ते 90 दिवसांच्या दरम्यान करायचे आहेत. म्हणजे जो बंच आपण निर्माण करतोय त्या बंचला पाकळ्या मकळ्या चांगल्या निर्माण व्हायच्या असतील तर 60 ते 90 दिवसापर्यंत आपल्याला कालावधी लागेल. तिथं फॉस्फरसची, मॅग्नेशियमची, झिंकची आपल्याला जादा मात्रा द्यावी लागेल.
आणि 90 ते 120 दिवसांच्या दरम्यान आपल्याला काडी पक्वतेसाठी काम करायचं आहे. आणि 120 दिवसानंतर जो आतला जो लिग्निन म्हणतो आपण तो जेवढ्या जास्त प्रमाणात तयार करू तितक्या जास्त प्रमाणात आपल्याला गोळीगड होण्याची शक्यता खूप कमी राहील, चांगले बंच आपले तयार होतील. म्हणजे जेवढी काडीची मॅच्युरिटी जास्त तितक्या चांगल्या घडांची निर्मिती आपल्याला जास्त. हे साधं गणित आहे द्राक्षबागेत. मग 70-75 दिवस झाले की काडीची पक्वता ब्राऊन लगेच कशी तयार होईल? होणारही नाही आणि करूही नका. ज्या पद्धतीनं मालाच्या छाटणीच्या वेळी आपल्याला लवकर मॅच्युरिटी 90 दिवसापर्यंत नको असते, लवकर मॅच्युरिटी झाली तर आपल्याला मण्याची लांबी आणि जाडी मिळत नाही, बरोबर आहे का? मग आत्ता तरी आपल्याला मण्याच्या सूक्ष्म घडाचा जो विकास आहे तो विकास आपल्याला करायचा असेल तरी सुद्धा 90 दिवसापर्यंत आपल्याला मॅच्युरिटी नको. दरम्यानच्या काळात काडी खालनं पांढरी पडायला पाहिजे, पांढरी कडक पडत ती सबक्यांजवळ थोडी 10 ते 15 दिवस थांबायला पाहिजे, कारण तिथं ती चांगली मॅच्युअर होते. 8-10 ते 15 दिवसानंतर पुन्हा पुढची काडी पांढरी पडायला पाहिजे, तोपर्यंत खालनं काडी 3-4 डोळे मॅच्युअर होत यायला पाहिजे. ह्या जो वे आहे त्या वेनं त्या बागेला जाऊ द्या, त्याची घाई गर्दी अजिबात नका करू. पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, काडीची मॅच्युरिटी कशी आणायची. ध्यानात घ्या, 60 दिवस झाले, 70 ते 75 दिवसापर्यंत काडीच्या मॅच्युरिटीसाठी काहीही प्रयत्न करू नका, फक्त पान टिकवा, त्याच्यावर बोलतोय मी पुढं. 75 दिवसानंतर मात्र 80 दिवसांच्या दरम्यान आपल्याला पोटॅशची स्लरी द्यायची किंवा 0-0-50 5 किलो, फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर आणि सल्फ्युरिक ॲसिड 1 लिटर असं एकत्र करा. सल्फर त्यात एक अर्धा किलो टाका आणि ते ड्रीपमधून एकदा किंवा जास्तीत जास्त 2 वेळा द्या. खतरनाक रिझल्ट आपल्याला मिळतो. त्यात जर आपण SOPची स्लरी तयार केलेली असेल, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललोय, शेण, SOP आणि डिकम्पोजर आणि शेंगपेंडीची स्लरी तयार केली आणि ती जर ठिबक खाली आपण थोडी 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 टाकली तर काडीचा मॅच्युरिटीचा आणि घडाच्या विकासाचा संबंध संपून जातो. खूप सुंदर काम आपल्याला होतं. कुठल्याही वेगळ्या खतांची ते केनं बाजारातनं आणायची, ड्रीपमधून सोडायची अजिबात आवश्यकता नाही. बघा, दरम्यानच्या काळात एवढं काम फक्त करा, 100% आपल्याला काडीची मॅच्युरिटी जमिनीतलं ॲप्लिकेशन एवढी केली तरी बास आहे. दरम्यानच्या काळात काय करा, पानदेठ परीक्षण करून घ्या. त्या पानदेठ परीक्षणामध्ये 2.8 पेक्षा जर पोटॅश लेवल आपल्याला चांगली मिळाली तर आपल्याला काही वेगळे सल्फेट ऑफ पोटॅश सुद्धा द्यायची गरज नाही आहे. काडी पिकते हो, थोडा धीर धरा.
हा विषय संपला. दुसरा विषय पान टिकवणे, समजून घ्यायचं. 60 दिवसापर्यंत मी सांगितलं होतं की बागायतदार बंधूंनो एखादा किंवा दुसऱ्या सिस्टमॅटिक कर्जेट असेल मी किंवा सायमॉक्सानिल असेल, कर्जेटच पाहिजे असं नाही, जे स्वस्त मिळतंय ते घ्या. आणि M45 असेल किंवा रेडीमेड गोल्ड आणि एखाद्या कुमांची एखादी फवारणी आपण घेतली, तिथं डावणी आपला थांबला. 60 दिवस बागेचे पूर्ण झाले, म्हणजे दोन्ही शेंडे मारून आपले संपले, घडाचा आतला विकास संपला. दरम्यानच्या काळात जे कॉपरवर बोललं जात होते त्याच्यावर मी त्या त्यावेळी बोललेलो आहे. खोडा निघायला लागला, खोड्यातनं बंच निघाले, विषय तिथं संपला. आता एक 3 ते 4 स्प्रे मी आपल्याला सांगतो, तेवढे स्प्रे फक्त घेण्याचा प्रयत्न करा. पहिला आपला मॅजिक स्प्रे. पहिला मॅजिक स्प्रे दिल्यानंतर तो पुढचा मॅजिक स्प्रे यायला किमान 8 ते 10 दिवसाचा कालावधी लागेल. मॅजिक स्प्रे म्हणजे अजून एकदा सांगतो, 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोचूत, 100 ग्रॅम ब्लू कॉपर, 200 ग्रॅम M45 एकत्र करा, चांगलं ढवळा, त्यात कासूमायसिन किंवा कासुबी 100 लिटर पाण्याला 50 ml टाका, अशी एक फवारणी घ्या. दुसरी मॅजिक स्प्रे तयार करा, त्यात 100 लिटर पाण्याला 12 ग्रॅम स्टेप्टोसायक्लिन आणि टेट्रासायक्लिनच्या गोळ्या 100 लिटर पाण्याला 500 mgच्या 5 टाका, चांगलं ढवळा, दुसरा स्प्रे घ्या. तिसरा स्प्रे घ्या, मॅजिक स्प्रेमध्ये सल्फर टाका, झिंक टाका, मॅग्नेशियम टाका. मॅग्नेशियम किती टाका? 100 लिटर पाण्याला 1 ते 1.5 किलो चिलेटेड झिंक 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम घ्या, चांगलं ढवळा, स्प्रे करून टाका. त्यातच सल्फर टाकलं तरी चालेल. मॅजिक स्प्रेचं झाल्या फवारण्या 3. त्यानंतर बोर्डो द्या. बोर्डो आता मात्र 0.5 द्या, म्हणजे 100 लिटर पाणी अर्धा किलो मोचूत पाण्यात विरघळून घ्या, त्यात अर्धा किलो चुनो टाका. ह्याच्या अगोदर काय म्हणत होतो आपण, 100 लिटर पाण्याला 500 ग्रॅम मोचूत 250 ग्रॅम चुना म्हणत होतो आपण. अर्धा किलो मोरचुदाला 250 ग्रॅम. आता काय म्हणतोय आपण, 500 ग्रॅम मोरचुदाला 500 ग्रॅम चुना टाका. चुन्याचं प्रमाण थोडं वाढवतोय, कशासाठी? जो कॉपर आपण वेलीला देतोय तो कॉपर वेलीला हळूहळू रिलीज व्हायला पाहिजे, म्हणजे त्या चुन्याचं विघटन हळूहळू होत जाईल आणि त्यातला कॉपर हळूहळू वेलीत ॲब्सॉर्ब होईल किंवा बाहेर जाऊन ते प्रोटेक्शन करेल. मी मोरचूद बोलतोय, तुम्ही ऐकलं असेल. त्यातच 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम चिलेटेड झिंक टाका, 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम सल्फर टाका, आवश्यकता असेल तर टिल्ट टाका 100 लिटर पाण्याला 25 मिली आणि असा स्प्रे घ्या.
पुढचा बोर्ड असा द्या, 100 लिटर पाणी, 500 ग्रॅम मोरचूद, 500 ग्रॅम चुना, इथरेल 100 लिटर पाण्याला 50 ml टाका. चांगलं ढवळा, सल्फर टाकलं तरी त्यात चालेल, 0050 किंवा सल्फेट ऑफ पोटॅश त्यातच टाकलं तरी चालेल. अशी एक फवारणी घ्या. फवारण्या झाल्या 5. ह्या फवारण्या घेताना गच्च बसतील अशा द्या, म्हणजे शेंड्याकडची पानं आणि तळातली पाणी ह्याच्यावर सुद्धा समजा एकरी 300 पाणी मारत असाल तर एकरी 400 मारा. काडी पक्वतीची चिंता अजिबात करू नका, त्याच्यावर मगाशी मी बोललोय. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण नेमकेपणानं ऐकण्याचा प्रयत्न करा, लिहून काढा. ह्या पद्धतीनं जर आपण नेमकेपणानं काम करत गेलो तर बागेची पानं शेवटपर्यंत अगदी चांगल्या पद्धतीने टिकतील. ह्यात खूप मोठा खर्च आहे अशातला भाग नाही आहे. कॉन्टॅक्ट थिअरी आहे. कॉन्टॅक्ट थिअरी म्हणजे काय, जे स्पर्शजन्य औषधं वापरतो त्याला आपण कॉन्टॅक्ट थिअरी म्हणतो, एवढंच आहे. ह्या पद्धतीनं द्राक्षेती आपण करण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा काडीच्या मॅच्युरिटीसाठी 90 दिवसाच्या पुढं 100 लिटर पाण्याला अर्धा किलो PDH potassium diorthophosphate आणि बोरिक ऍसिड 100 लिटर पाण्याला 250 ग्रॅम आणि त्यातच सल्फर 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम टाका आणि ह्याच्या 1 किंवा 2 फवारण्या घ्या. काडीची पक्वता अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळून जाईल. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नेमका कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. विनंती आहे की जास्तीत जास्त फॉलो करा, शेअर करा, आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.